येशू ख्रिस्ताविषयी यहोवा देवाने मीखा भविष्यवाद्याला कळवलेले भविष्य. मीखा अध्याय 5 ओवी 1-6 व 10-15. यहोवा देव म्हणतो, अगे समुदायाच्या कन्ये, आता समुदायाने एकत्र हो. त्याने इस्राएलाला वेढा घातलेला आहे, ते काठीने इस्राएलच्या न्यायाधीशाच्या गालावर मारतील. आणि हे बेथलहेम एफ्राथा, तू यहूदाच्या हजारामध्ये लहान आहेस, तरी मी तुझ्यातून तुझ्यासाठी इस्राएलात अधिकारी व्हायला एक जण जन्म देईल, त्याचं नाव येशू. आणि त्याचे येणे पुरातन काळापासून प्राचीन दिवसापासून ठरवलेले आहे. यास्तव प्रसूतिवेदना पावणारी मरिया प्रसवेल, परंतु तो त्यांना सोडून देईल. मग त्याच्या भावातले जे उरलेले ते इस्राएलच्या संतानाकडे परत येतील. यहोवा देवाने त्याला राज्य देण्याचे ठरवले आहे. त्याप्रमाणे येशू ख्रिस्त उभा राहून यहोवा देवाच्या सामर्थ्याने, जो यहोवा येशू ख्रिस्ताचा देव याच्या नावाच्या प्रतापाने आपला कळप ताळेल आणि ते वस्ती करतील. कारण येशू ख्रिस्त पृथ्वीच्या शेवटापर्यंत महान होत जाईल आणि येशू ख्रिस्त जगात शांती असा होईल. अश्शूर जेव्हा आमच्या देशात येईल व आमच्या राजमंदिरातून पायचाल करीत जाईल, तेव्हा यहोवा देवाने तयार केलेले 7 मेंढपाळ व 8 मुख्य मनुष्य त्याचा प्रतिकार करण्यास यहोवा देव उभे करेल. आणि ते अश्शूर देवाचा व निम्रोदाच्या देशाचा त्याच्या प्रवेशामध्ये तलवारीने नाश करील. आणि अश्शूर आमच्या देशात येईल व आमच्या सीमाच्या आत पायचाल करील, तेव्हा हा पुरुष येशू ख्रिस्त त्याच्यापासून आम्हाला मुक्त देखील. आणि यहोवा देव म्हणतो, त्या दिवसामध्ये असे होईल की मी तुमचे घोडे तुमच्यामधून छेदून टाकीन आणि तुमचे रथ नष्ट करीन. आणि यहोवा देव तुमच्या देशातली नगरे नाहीसे करीन आणि तुमचे सर्व दुर्ग पाडून टाकीन. आणि यहोवा देव तुमची चेटके तुमच्या हातातून नाहीसे करीन आणि पुढे तुम्हाला शकुनमूर्त पाहणारा असणार नाही. आणि मी तुमच्या कोरीव मूर्ती व तुमचे पूजाचे स्तंभ तुमच्यामधून नाहीसे करीन. आणि पुढे तुम्ही आपल्या हाताच्या कामाला संतांच्या मूर्त्यांना पूजणार नाहीत. आणि यहोवा देव अशेरा देवीची झाडे तुमच्यामधून उपटून टाकील आणि तुमची नगरे नष्ट करील. आणि ज्या राष्ट्रांनी यहोवा देवाचे ऐकले नाही त्याचा यहोवा देव क्रोधाने व कोपाने प्रतिकार करील, असे यहोवा देव म्हणतो. येशू ख्रिस्ताच्या जन्मा अगोदर निरनिराळ्या भविष्यवाद्यामार्फत अनुवाद 18 ओवी 15-19 पासून शेवटचा भविष्यवादी मलाखी 4:4 या भविष्यवाद्यामार्फत येशू ख्रिस्ताविषयी यहोवा देवाने लिहून ठेवलेले आहे आणि तो त्याच्याकडून काय करून काम घेणार आहे ते सर्व लिहून ठेवलेले आहे. त्यामुळे तो देव नाही तर यहोवा देवाचा पुत्र व युगानुयुगाचा याजक व आपला मनुष्य जातीचा मुक्तिदाता आहे. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.